माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हा बघू शकता, हा माझा चिकू आहे.
हा माझा चिक्कू आहे.
छानसा क्यूटसा माझा बेबी आहे. आणि बघू शकता, आमचे जर तुम्ही ब्लॉग बघत असाल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आणि असाच तुमचा आम्हाला सपोर्ट राहू द्या. बघू शकता पिल्लू आमचं.
इकडे भाऊ, इकडे बघ. पिल्लू.
सध्या झोप आली आहे तिला, झोप आले. आणि संध्याकाळचा टायमिंगच असतो तिचा, 7-7चा असतो टायमिंग झोपायचा.
आप सभी का हमारे यूट्यूब चैनल में स्वागत है. बोल लवकर पटपट, चल बोल, पटापट पटापट बोल. तुला बोलायला येते ना? बोल बोल काय बोल बोल लवकर बोल, चल बोला बोल. मी आता दादा झालेला आहे म्हणा, काय नाही, मी आता दादा झालेला आहे म्हणा, मी आता मोठा माणूस झालोय. बोल बोला. हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या यूट्यूबमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बाय कर झाला. आम्हाला सर्वांनी शेअर करा आमचा व्हिडिओ, लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला. धन्यवाद, thank you <laughs> thank you. बोला बोल बाळा, तुला काय बोलायचं आहे? तुम्हाला काय बोलायचं आहे का आमच्या यूट्यूब चॅनलबद्दल? हा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला सांगा. बोला, तुम्हाला काय बोलूच वाटतंय का आमच्या चॅनलबद्दल? हा <laughs> दादा दादा दिसायला लागलाय बघ, बोल.
जेवण बघता.
<laughs> फक्त कसं बघ की चिमटा घ्यायला लागला आता.
थांबा, एक मी पण काढते. थांबा, मी पण येते.
बोल ना बाळा. हा दिवसभर वैतागलाय आता, आता झोपेला आलेला आहे डॉन आमचा.